नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
जयसिंगपूरमध्ये घरफोडीचा गुन्हा बारा तासात उघड, छत्तीस लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त. आंध्र प्रदेशातील चोरटा गजाआड. जयसिंगपूर येथील बी एस एन एल क्वार्टर्समधील घरफोडीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अवघ्या बारा तासात उघडकीस आणण्यात मोठं यश मिळवलंय. या कारवाईत तीनशे पन्नास पूर्णांक अडतीस ग्रॅम सोन्याचे दागिने, दोन पूर्णांक तीनशे पंच्याऐंशी ग्रॅम चांदीचे दागिने, रोख रक्कम व इतर असा एकूण छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार चारशे सोळा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास सौ सुनीता दिलीप केरीपाळे, राहणार B S N L quarters, Jaysingpur यांच्या राहत्या घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यानं बेडरूममधील लाकडी कपाटातून सोन्याचे चांदीचे दागिने आणि रोख रक्कम मिळून सतरा लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या शाखेला तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आलं. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मिळालेल्या माहितीवरून शुगर मिल कसबा बावडा परिसरात लाल सॅक घेऊन फिरत असलेल्या इसमावर संशय आला. पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून चौकशी केली असता त्यानं स्वतःचं नाव राजू रामय्या महादेपल्ली, वय सेहेचाळीस, सध्या राहणार कणकीपाडू, विजयवाडा, आंध्र प्रदेश असं सांगितलं. प्रथम उडवाउडवीची उत्तर दिल्यानंतर त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यानं घरफोडीची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त केला. जप्त मुद्देमालात सोन्याचे विविध हार, मंगळसूत्र, चैन, पाटल्या, अंगठ्या, नेकलेस, कानातील फुले, मोहनमाळ तसेच चांदीचे ताट, तांबे, फुलपात्र, करंडे, घंटी, आरती, गणपतीची मूर्ती तसेच पाचशे रुपयांच्या सात नोटा, मोबाईल हँडसेट इत्यादींचा समावेश आहे. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार चारशे सोळा रुपये एवढी आहे. सदर कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, माननीय अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, लखनसिंह पाटील, संजय कुंभार, सागर माने, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, विशाल चौगुले, संजय हुंबे, प्रकाश पाटील, सागर चौगुले, राजेश राठोड, राजेंद्र वरंडेकर, अनिल जाधव यांनी केली. पुढील कारवाईसाठी आरोपी आणि जप्त मुद्देमाल जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.